विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सुशांत शिंदे, उपजिल्हाधिकारी दोन हजार सतरा अठरा बॅच. आज मी तुम्हाला राज्यसेवेची आपली जी परीक्षा पाच एप्रिल दोन हजार वीस रोजी आहे, म्हणजे आजपासून जवळपास पन्नास दिवस आपल्याकडे आहेत आणि या पन्नास दिवसामध्ये अर्थशास्त्र हा विषय कसा अभ्यासला पाहिजे आणि त्यातले कोणते पॉईंट महत्त्वाचे आहेत, म्हणजे अगदी पन्नास दिवसामध्येही चांगल्या प्रकारे कसा अभ्यास होऊ शकतो याबद्दल मी तुम्हाला माझे काही अनुभव आहेत ते मी शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करूयात मग ते म्हणजे अर्थशास्त्र या विषयाबद्दल. मोस्ट ऑफ the जर आपण बघितलं तर जे विद्यार्थी अभ्यास करत असतात, मग ज्यांचा अभ्यास एक चार पाच वर्ष झालेला आहे असे पण, किंवा अगदी दोन चार महिन्यापासून अभ्यास करतात असे नवीन विद्यार्थी पण, अशा जुन्या आणि नवीन दोन्ही विद्यार्थ्यांना हा विषय प्रामुख्याने खूप अवघड जातो. आता अवघड जातो याचं कारण जर बघायला गेलं आपण तर ज्यावेळेस आपण चर्चा करतो एकमेकांशी त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की अवघड जाण्याचं कारण असं आहे की विषयाची डेप्थ काय आहे हे सगळ्यात पहिल्यांदा कळत नाही आणि त्यामुळं आयोगाचे प्रश्न आणि आयोगाच्या अपेक्षा यानुसार कसा अभ्यास करावा हे देखील आपल्याला कळत नाही. त्यामुळं अभ्यास हा जर कसा करावा या प्रश्नाचं उत्तर जर पाहायला गेलं तर मला असं वाटतं की प्रामुख्याने आहे ते अर्थशास्त्र या विषयामध्ये दोन गोष्टी येतात. सगळ्यात पहिला आहे तो म्हणजे कन्सेप्च्युअल पार्ट येतो, म्हणजे कोणतीही एखादी टर्म असते, संज्ञा असते, याचा अर्थ काय होतो त्याचं कन्सेप्ट किंवा ती संकल्पना समजणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर आहे ते त्या संकल्पनेशी संबंधित असलेली आकडेवारी जे आहे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. उदाहरण आपण घेऊयात ते म्हणजे जी डी पीचं. जी डी पी म्हणजे काय किंवा जी एन आय म्हणजे काय याची जर आपल्याला पहिल्यांदा डेफिनेशन आणि त्याची संकल्पना जर माहीत असेल तर त्या त्यानुसार भारताचा जी डी पी सध्या किती आहे किंवा मागच्या पाच वर्षात किती होता किंवा पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये किती असेल याचे जे काही फॅक्च्युअल प्रोजेक्शन असतात, आकडेवारी असते, तर ती आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा कन्सेप्ट माहीत पाहिजे आणि त्यानंतर आहे ते आकडेवारीकडे आपण गेलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की स्टेप बाय स्टेप जर गेलं तर अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे होतो आणि त्यामुळे विशेषतः जे नवीन मुलं येतं त्यांनी पहिल्यांदा कन्सेप्ट समजून घ्या, त्यानंतर आकडेवारीकडे जावा. कारण आयोगाच्या पेपरमध्ये आत्तापर्यंत इकॉनॉमी हा विषय जरी घेतला किंवा अजून दुसरा कोणताही विषय घेतला तर कन्सेप्च्युअल गोष्टींवरती प्रश्न जवळपास पन्नास ते साठ टक्के प्रश्न विचारलेले आहेत आणि चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याच्या आसपासचे क्वेश्चन हे आकडेवारी विचारले आहेत. यावरून आपल्याला लक्षात येतं की फक्त आकडेवारी करण्यात उपयोग नाही आहे, तर कन्सेप्टची पण त्याला जोड पाहिजे आणि आकडेवारी व्यवस्थितपणे लक्षात राहायला पाहिजे असा जर आपल्याला अपेक्षित असेल तर सर्वात पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे आपले कन्सेप्ट चांगले पाहिजेत. म्हणून कन्सेप्ट पहिल्यांदा करा आणि त्यानंतर आहे ते आकडेवारी करा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे इकॉनॉमीच्या बाबतीमध्ये हे जे काय फॅक्ट्स आहेत, आकडेवारी आहे, ती लक्षात कशी ठेवायची. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे लक्षात कशी ठेवायची यापेक्षा आहे ते कोणती ठेवायची हे पहिल्यांदा कळायला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे एक उदाहरण घेऊयात आपण.
जसं की समजा आहे ते कंझ्युमर प्राइस इंडेक्स, हा जो काय महागाईचा निर्देशांक आहे, यात जर आपण बघितलं तर कंझ्युमर प्राइस इंडेक्समध्ये आपल्याकडे डेटा असतो तो कोणता असतो, तर सगळ्यात महत्त्वाचा आहे ते दोन प्रकारचा डेटा, एक असतो स्टॅटिक आणि दुसरा असतो डायनॅमिक. स्टॅटिक म्हणजे कायमस्वरूपी असणार, म्हणजे कंझ्युमर प्राइस इंडेक्स कधी चालू झाला, त्याच्यामध्ये एकूण किती वस्तू येतात, प्रत्येक वस्तूला किती वेटेज आहे, म्हणजे तर त्यांना किती पर्सेंटेज दिलं जातं, वेटेज आहे ते, या सगळ्या गोष्टी असतात. आणि या सगळ्या गोष्टी आयोग आहे ते प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नांमध्ये विचारतं, त्यामुळे हे स्टॅटिक डेटा आपल्याला माहीत असला पाहिजे. परंतु दोन हजार चौदामध्ये सी पी आय एवढा होता, पंधरामध्ये एवढा आहे, सतरामध्ये एवढा आहे, एकोणीसमध्ये एवढा आहे, ह्या अशा ज्या काही गोष्टी आहेत ज्या नेहमी बदलत जातात, अशा गोष्टींना डायनॅमिक आकडेवारी म्हणतात. या आकडेवारीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं तरी चालतं किंवा त्याच्याकडं खूप असं लक्ष जाईल अशी जर आकडेवारी असेल तरच फक्त करा, एक्सेप्शनल असेल तर, अन्यथा त्याकडे करू नका. म्हणजेच आकडेवारीमध्ये स्टॅटिक आकडेवारी चांगल्या प्रकारे करा आणि जी डायनॅमिक आकडेवारी तिला नाही लक्ष दिलं तरी चालेल. याचं अजून एक दुसरं उदाहरण सांगेल ते म्हणजे आपल्याला वेगवेगळे निर्देशांक विचारले जातात. तर हे जे निर्देशांक आहेत तर ते निर्देशांकामध्ये जर आपण बघितलं प्रामुख्याने समजा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असेल तर तो कधी चालू झाला, त्याच्यामध्ये एकूण पॅरामीटर किती आहेत, प्रत्येक पॅरामीटरला वेटेज किती, ह्या स्टॅटिक गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा, पाठ करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे त्याची आकडेवारी जी आहे मागच्या वर्षी वेगळी असते, या वर्षी वेगळी असते, कदाचित पुढच्या वर्षी वेगळी असेल, त्यामुळं ही आकडेवारी आहे ती ज्या त्या वर्षाची आणि शक्यतो एक्झामच्या एक दोन चार दिवस अगोदर चांगल्या प्रकारे नोट्स काढून तुम्ही ती लक्षात ठेवू शकता किंवा त्याला रिवाईज चांगल्या प्रकारे करू शकता. म्हणून आकडेवारीवरती अशा प्रकारे लक्ष ठेवा. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे याच्यामध्ये दोन हजार बारापासून ते एकोणीसपर्यंत किंवा जर आपण हे सात आठ वर्षाचे पेपर बघितले तर अर्थशास्त्र या विषयाला जे पंधरा प्रश्न विचारले जातात यातले तुम्ही जर व्यवस्थित ॲनालिसिस केलं तर तुम्हाला लक्षात येईल ते म्हणजे असे सहा घटक आहेत ज्याला पंधरापैकी जवळपास अकरा ते दहा ते अकरा प्रश्न साधारणपणे विचारलेले आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात येते जवळपास सत्तर टक्के प्रश्न हे फक्त सहा घटकातून राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेला विचारले. म्हणजे आपल्याकडं पुस्तकं खूप मोठी असतात आणि ती पुस्तकं आपल्याला कमी वेळेमध्ये वाचणं शक्य होत नाही, त्यामुळे आपल्याला टेन्शन येतं. परंतु मला असं वाटतं की आपण ॲनालिसिस केल्यानंतर ह्या सहा घटकांचा व्यवस्थित अभ्यास केला तर दहा ते अकरा मार्क आपल्याला त्यात बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात आणि शुअरमध्ये मिळू शकतात. मी तुमच्याशी हे सहा घटक कोणते आहेत आणि त्यांचा अभ्यास त्यातून नेमकं काय काय करायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे जे सहा पॉईंट आहेत त्यातला सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे शाश्वत विकास. शाश्वत विकास हा जो आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, याच्यामध्ये प्रश्न हे प्रामुख्याने दोन तीन प्रकारचे विचारले जातात. याच्यामध्ये शाश्वत विकासाची संकल्पना विचारली जाते, याच्याशी संदर्भित असणाऱ्या रिओची परिषद, मग रिओ प्लस ट्वेंटी जी झाली त्या संदर्भात माहिती विचारली जाते. तर ही जी आहे ती रिओ परिषद आणि शाश्वत विकास हे चांगल्या प्रकारे करा. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे याच्या संदर्भात असलेला मिलेनियम डेव्हलपमेंट गोल आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल. तर ह्या जे काय पॉईंट आहेत हे पण चांगल्या प्रकारे करा. हे गोल्स व्यवस्थित सिक्वेन्शियली लक्षात ठेवा, ते परीक्षेमध्ये काही वेळा विचारलेले आहेत, इथून पुढे पण विचारण्याचे त्याच्यामध्ये चान्सेस आहेत. तर हा पहिला पॉईंट शाश्वत विकासाचा आहे ज्याच्यावरती एक किंवा दोन प्रश्न आपल्याला विचारलेले आतापर्यंत दिसून येतात, ते बऱ्यापैकी प्रमाणात फिक्स दरवर्षी विचारलेले आहेत. पुढचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे निर्देशांकाचा किंवा इंडेक्सेसचा आहे. तर हे जे काही निर्देशांक आहेत किंवा इंडेक्स आहेत तर हे कोणते कोणते तर तर त्याच्यामध्ये ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आहे, inequality base I S D I आहे, त्यानंतर आहे ते मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स आहे, त्यानंतर जेंडर इनइक्वल इनइक्वॅलिटी इंडेक्स आहे. तर हे जर तुम्ही इंडेक्स असे बघितले तर जवळपास एक सात आठ इंडेक्स आहेत आणि या इंडेक्सवरती दरवर्षी फिक्स दोन प्रश्न तरी कमीत कमी विचारलेले दिसतात. त्यामुळं हे इंडेक्स जे काही सात आठ इंडेक्स आहेत ते चांगल्या प्रकारे करा. आणि हे ते याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इंडेक्समध्ये प्रामुख्याने तो कधी चालू झाला, त्याचे एकूण पॅरामीटर कोणते, त्याचं वेटेज काय आहे, हे चांगल्या प्रकारे करा. आणि यावर्षी तो इंडेक्स जो पब्लिक झाला त्याच्यामध्ये जगामध्ये पहिले दोन तीन देश, शेवटचे दोन तीन देश आणि भारताचं स्थान किती आहे हे बघा. भारताबरोबर आहे ते म्हणजे ब्रिक्स देश जे आहेत त्या भारताचं कंपॅरिझन ब्रिक्स देशांबरोबर करा, भारताचं त्या ठिकाणी पोझिशन कोणते हे पण लक्षात घ्या. आणि पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, श्रीलंका हे आपले शेजारचे जे देश आहेत तर त्यांच्याशी पण कंपॅरिझन असलेला तो पण चार्ट तयार करा. आणि शक्यतो या सगळे जे काही इंडेक्स आहेत यांचा जर चार्ट स्वरूपामध्ये अभ्यास केला, तयार करायला कदाचित तुम्हाला एक दिवस लागेल किंवा दोन दिवस लागतील, पण ते चार्ट स्वरूपात जर अभ्यास केला तर तो कमी कालावधीमध्ये आणि त्याचं रिव्हिजन चांगल्या प्रकारे होईल आणि तुम्हाला मार्क्स डेफिनेटली त्याच्यामध्ये मिळतील. अशा प्रकारे इंडेक्सवरती दोन प्रश्न येतात. पुढचा तिसरा जो पॉईंट आहे तो दारिद्र्यावरती आहे. दारिद्र्यावरती पण जवळपास दोन ते तीन प्रश्न तुम्हाला विचारलेले दिसतात. याच्यामध्ये आत्तापर्यंत आयोगाचा दारिद्र्याच्या संदर्भात भरपूर साऱ्या नियोजन आयोगांना आणि केंद्र सरकारनं आहेत त्या समित्या नेमलेल्या आहेत, परंतु या समित्यांमध्ये जर बघायला गेलं आपण तर प्रामुख्याने दोन समित्यांवरती प्रश्न खूप सारे विचारले. त्यातले एक आहे ते म्हणजे तेंडुलकर समिती, दुसरे आहे ते म्हणजे रंगराजन समिती. तेंडुलकर आणि रंगराजन समितीवरती प्रश्न विचारताना त्यांची मोजण्याची दारिद्र्य मोजण्याची पद्धत काय होती, दारिद्र्याचे त्यांनी काढलेले पर्सेंटेज किती आहे, मग त्यातले पहिले दोन तीन राज्य, शेवटचे दोन तीन राज्य, महाराष्ट्र कुठं आहे हे पण ते चांगल्या प्रकारे बघून घ्या आणि चांगल्या प्रकारे आहे तो त्यांचा क्रम लक्षात ठेवा. दारिद्र्यावरती अशा प्रकारे प्रश्न कमीत कमी दोन हे विचारलेले आहेत. पुढचा दारिद्र्याशी संबंधित असलेला सं जो एक घटक आहे तो म्हणजे बेरोजगारी आणि दारिद्र्य आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी असलेल्या विविध योजना. तर बेरोजगारी आणि योजना ज्या आहेत तर त्यांच्याशी संदर्भित एक ते दोन प्रश्न तुम्हाला विचारलेले दिसतात. त्यामुळं आत्तापर्यंत केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं दारिद्र्य आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी ज्या काही योजना आणल्या, जसं की नेहरू नेहरूंच्या नावानं असलेल्या योजना, इंदिरा गांधींच्या नावानं असलेल्या योजना, तर ह्या ज्या काही योजना आहेत तर या योजना चांगल्या प्रकारे करा. शिवाय त्या योजना कोणत्या कोणत्या योजनामध्ये पुढे जाऊन मर्ज झाल्या तर ते पण चांगल्या प्रकारे तुम्ही केलं तर तुम्हाला लक्षात येईल की त्यातून एक ते दोन प्रश्न तुम्हाला दरवर्षी आलेले दिसून येतात. आता हे झाले आतापर्यंतचे एकूण चार पॉईंट. पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे लोकसंख्या आहे आणि जो सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर या लोकसंख्येच्या बाबतीमध्ये लोकसंख्या करताना भारताची आणि महाराष्ट्राची अशी दोन्ही पण लोकसंख्या करा आणि या लोकसंख्येवरती दरवर्षी दोन ते तीन प्रश्न फिक्स येताना दिसतात. त्यामुळे हे चांगल्या प्रकारे लोकसंख्या हा टॉपिक करा. मग लोकसंख्येमधले कोणते कोणते पॉईंट करायचे, तर लोकसंख्या जेव्हा एखाद्या देशाची किंवा प्रदेशाची वाढते त्यावेळेस वेगवेगळ्या आकाराचे पिरॅमिड लोकसंख्येचे तयार होतात, ते पिरॅमिड तयार करा, ते कोणी मांडले हे चांगल्या प्रकारे करा. डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, डेमोग्राफिक डिझास्टर म्हणजे काय, अशा टर्म करून द्या, त्याचे एक्सप्लेनेशन चांगल्या प्रकारे वाचून जावा.
पुढचं आहे ते म्हणजे लोकसंख्येच्या आत्तापर्यंतचे एकोणीसशे शहात्तरचं असेल किंवा दोन हजारचं धोरण असेल, हे धोरणं चांगल्या प्रकारे करा. त्या धोरणांचे पण आहे ते शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म जे ध्येय असतात ते ध्येय करून जा, त्याच्यावरती पण प्रश्न विचारलेले आहेत आणि दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे अशावरती प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. याशिवाय लोकसंख्येमध्ये साक्षरता असेल, त्यानंतर महिलांचं प्रमाण असेल, त्यानंतर आहे ते सगळ्यात जास्त लोकसंख्येवाले, कमी जा क सगळ्यात कमी लोकसंख्येवाले, असे जे राज्यांचे विविध क्रम तयार होतात तर ते क्रम आहे ते तुम्ही त्याच्यामधून तयारी करू शकता. पुढचं आहे ते म्हणजे हा झाला लोकसंख्येचा जो की दोन ते तीन मार्काला पॉईंट येतो. पुढचा पॉईंट आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे नियोजन किंवा प्लॅनिंग, ज्याला आपण पंचवार्षिक योजना असं म्हणतो. तर हे पंचवार्षिक योजना जी आहे तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर दोन प्रश्न आहेत प्रामुख्याने कमीत कमी विचारताना आपल्याला दिसून येतात दोन प्रश्न. आता आत्तापर्यंत झालेल्या ज्या बारा योजना आहेत नियोजन आयोगाच्या तर त्या चांगल्या प्रकारे करा. त्यानंतर नियोजन आयोगानंतर आलेला नीती आयोग तर तो पण चांगल्या प्रकारे आहे, तर तुम्ही जर केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला बारा योजनांमधून प्रश्न आलेले दिसतात. त्या प्रत्येक योजनांची टोपण नावं काय होती का, म्हणजे जसं की सरकती योजना, कधी कधी योजनेला अवकाश घेतलेला आहे तर ते योजना, तर हे पण लक्षात ठेवा. पुढचं आहे ते म्हणजे त्या योजनेचं ध्येय काय होतं, मोटो काय होता, त्या योजनेनं जे आपलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं जे टार्गेट ठेवलं ते अचीव केलं का, त्याचा ग्रोथ रेट काय होता, तर ह्या गोष्टी आहेत त्या टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये तुम्ही करू शकता. याशिवाय योजनांच्या दरम्यान वेगवेगळे कोणते कोणते कारखाने निर्माण झाले तर हे पण आहे ते काय तर तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा, त्याच्यावरती प्रश्न विचारताना दिसतात. अशा प्रकारे आतापर्यंत आपण बघितलं शाश्वत विकास, इंडेक्स, त्यानंतर दारिद्र्य, बेरोजगारी आणि त्या संदर्भातल्या योजना, लोकसंख्या आणि नियोजन, या सहा पॉईंटमधून जवळपास दहा ते अकरा प्रश्न दरवर्षी येताना तुम्हाला दिसतात. त्यामुळे ह्या सहा पॉईंटवरती चांगल्या प्रकारे फोकस करा, तुमची आहे ती तयारी चांगल्या प्रकारे होईल. आता मी तुम्हाला हे सहा पॉईंट आहेत, या व्यतिरिक्त दोन तीन पॉईंट सांगतो ज्याच्यामधून प्रश्न येण्याचे एका दुसरा एका दुसरा प्रश्न येऊ शकतो. त्यातला सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे सार्वजनिक वित्त, म्हणजे कर आणि कराच्या संदर्भातल्या त्या संदर्भातल्या योजना. त्यानंतर आपल्याला लक्षात येतं ते म्हणजे फायनान्स कमिशन जे आहे तर त्या संदर्भातली माहिती करा, बँकिंग सिस्टीम करा. त्यानंतर महिलांच्या संदर्भातल्या योजना देखील आत्तापर्यंत काही प्रमाणामध्ये विचारलेल्या आहेत. जमीन सुधारणा आणि कुळ आणि कृषी या संदर्भात पण एका दुसरा प्रश्न विचारला. म्हणजे सहा पॉईंट ते मेन सहा पॉईंट आणि याला हे ते दोन चार पॉईंट आहेत, तर हे दहा पॉईंट भोवती चांगली तयारी करा, तुम्हाला आहे ते जास्तीत जास्त मार्क याच्यामधून मिळताना दिसतील. आता हे सगळे पॉईंट सांगत असताना आपल्यासमोर सगळ्यात पहिला प्रश्न येतो ते म्हणजे रेफरन्स बुक कोणते वापरले पाहिजेत. तर या संदर्भातले मी रेफरन्स बुक तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे डॉक्टर किरण देशले सरांचं जे पुस्तक आहे इकॉनॉमीचं, तर ते पुस्तक वाचा. सरांचे दोन पुस्तक आहेत, तर त्याच्यामध्ये दारिद्र्य असेल आणि शाश्वत विकास किंवा निर्देशांक हे सरांच्या पार्ट सेकंडचं जे बुक आहे तर त्याच्यामध्ये पण अवेलेबल आहे. त्यामुळं सरांचे दोन्ही पुस्तकं वाचा, पण दोन्ही पुस्तकं सगळे वाचण्याची गरज नाही आहे. त्यातले हे आपण जे दहा पॉईंट काढले ते पॉईंट अगोदर करा आणि त्यानंतर इतर पॉईंट वाचा. कोळंबे सरा देशले सरांचं पुस्तक झाल्यानंतर आहे ते म्हणजे रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचा. तर त्या पुस्तकातूनही तुम्हाला जे देशले सरांच्या पुस्तकामध्ये कव्हर होत नाहीत पॉईंट ते कोळंबे सरांमधून केलेले दिसतील. परंतु याच्यामध्ये एक लक्षात घ्या, काही वेळा देशले सरांच्या आणि कोळंबे सरांच्या आकडेवारीमध्ये काही बदल किंवा काही फरक तुम्हाला जाणून येतो. तर मी मागाशी सांगितलं त्या पद्धतीनं या दोन्हींमधल्या आकडेवारीमध्ये कुठली तरी एक आकडेवारी करा आणि ते ते जर तुम्ही केलं तर ते तुमच्या शेवटपर्यंत लक्षात राहील. नाहीतर मग दोन्ही आकडेवारी करत बसले तर ऐन टायमाला आठवणार नाही, कन्फ्यूज होईल, याची मात्र दक्षता घ्या. आता ह्या दोन पुस्तकांव्यतिरिक्त तुम्हाला जर कमी वेळेमध्ये चांगल्या प्रकारे रिव्हिजन करायचं असेल तर Dnyandeepचं महेश शिंदे सरांचं क्लास नोट्स आहेत एक शंभर दीडशे पानाच्या, तर त्याच्यामधून पण तुमची आहे ती तयारी चांगल्या प्रकारे होईल. याशिवाय तुम्ही जर बघितलं तर प्रामुख्याने आपण ज्या काही लोकसंख्या हा टॉपिक आहे तर लोकसंख्या टॉपिकसाठी सई पब्लिकेशनचं एक छोटी डायरी आहे, तर ती डायरी पण तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आणि प्लॅनिंग जे आहे म्हणजे पूर्ण पंचवार्षिक योजना, तर त्याचंही सई पब्लिकेशनची आहे ती प्रामुख्याने डायरी आहे, तर ती डायरी पण त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये कमी वेळेमध्ये तुम्हाला सगळे पॉईंट्स एकत्र मिळतील, जे चार्टमध्ये ज्या पद्धतीने आयोग विचारतं त्या पद्धतीने रचना केली त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपण हे जे दहा पॉईंट बघितले तर या पॉईंटच्या संदर्भात जो जे दहा पॉईंट आहेत आपण वाचणार आहेत, रिव्हिजन करणार आहेत, वेळ पडली तर तुम्ही Discussion पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे परीक्षेला जाऊन प्रश्न सोडवण्याच्या अगोदर लायब्ररीमध्ये बसून किंवा तुम्ही जिथं अभ्यास करता तिथं बसून प्रश्नांचा सराव करा. मग हे हा प्रश्नांचा सराव करण्यासाठी Dnyandeepनं म्हणजे Dnyandeepच्या अंतर्गत मी आणि स्वाती दाभाडे मॅडम यांनी सराव प्रश्नांचं एक बुक आणलेलं आहे, इकॉनॉमीचं सराव प्रश्नांचं बुक. आता या बुकमध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते म्हणजे सर्वात सुरुवातीला आम्ही हे बुकचं जे कवर आहे ते पब्लिश केलं होतं त्यावेळेस ते येलो कलरमध्ये होतं. आता ज्यावेळी बुक फायनल झालं त्यावेळेस बुक फायनल करत असताना ते आहे ते स्काय ब्ल्यू कलरमध्ये करण्यात आलेलं आहे. येलो कवर कवर जे होतं पहिलं तर त्याच्यावरती कृषी प्र सॉरी अर्थशास्त्र प्रश्नसंच असं एवढं लिहिलेलं होतं, पण जेव्हा फायनल स्काय ब्ल्यू कलरचं कवर पेज आलं तर त्याच्यावरती आहे ते आपण अर्थशास्त्र, नियोजन, विकास आणि कृषी अर्थशास्त्र असं नाव ठेवण्यात आलं. आता हे नाव जे आहे एवढं मोठं, हे लांबलचक नाव आहे ते आयोगानं दिलेलं आहे आणि ते नाव आपण आहे तसं ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं हे वरचे जे सहा पॉईंट होते त्याच्यामध्ये आपण बघितलं दारिद्र्य, बेरोजगारी, लोकसंख्या, नियोजन, त्यानंतर शाश्वत विकास, हे सगळेच्या सगळे जे काय आहेत ते त्या त्या संदर्भातले प्रश्न जे सराव प्रश्न आहेत ते तुम्हाला या सराव प्रश्नाच्या बुकमध्ये नक्की सापडतील आणि तुम्ही त्याचा आहे ते नक्की सगळेजण लाभ घ्याल आणि तुमचे जे काही प्रिपरेशन आहे तर त्याच्यामध्ये आहे ते तुम्हाला त्याची नक्की मदत होईल अशी मला खात्री आहे. Thank you. तुम्हाला आहे ते सर्वांना शुभेच्छा.